कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या मंगळवारी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत आपण स्टेजवर जाण्याऐवजी दूध उत्पादक शेतकऱ्यांसोबत सभागृहात थांबणार असल्याची ठाम भूमिका संचालिका शौमिका महाडिक यांनी मांडली यावेळी त्यांनी संघाच्या कामकाजात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व असावं अशा अपेक्षा शौमिका महाडिक यांनी व्यक्त केली उद्याच्या सभेला मी जरूर उपस्थित राहणार रा आहे पण उद्या व्यासपीठावरती न बसता मी नेहमीप्रमाणे माझ्या सभासदांमध्ये बसणं पसंत करीन कारण व्यासपीठावरती बसलं तर सगळ्या कारभाराला मान्यता दिल्यासारखं होईल आणि मला अजूनही काही अनुत्तरित प्रश्न आहेत त्याच्यामुळं माझी सगळ्या गोष्टींना सहमती नाही आहे मग अशी पत्रकार परिषद चालू असताना बोलण्याच्या ओघामध्ये मी तेवीस चोवीसचा अहवाल म्हटला पण हा चोवीस पंचवीसचा अहवाल आहे तसंच चुकून माझ्याकडून सभासद खर्च गेला पण तो संचालक खर्च असं मला म्हणायचं होतं ते बोलण्याच्या ओघामध्ये या दोन चुका झाल्या त्या था थोड्याशा रेक्टिफाय करा की संचालकांचा जो खर्च असतो तो आम्ही तीन लाख ठेवत होतो दोन लाख खर्च होत होता पण यावेळेस तो तेरा लाख रुपये झालेला आहे दुसरी गोष्ट अहवालामध्ये महायुतीच्या नेत्यांचा फोटो नाही याचाही मी उल्लेख केला आणि खास करून हे सांगते की भाजपच्या नेत्यांचा नाही आहे नाहीतर मग महायुतीच्या नेत्यांचा फोटो दाखवतील आणि महायुतीच्या नेत्यांचा आहे पण खास करून भाजपच्या विद्यमान आमदारांचा आणि खासदारांचा फोटो नाही हे मला या निमित्ताने इथे सांगायचं आहे त्यामुळं खर्चावरती एकवीसचे पंचवीस संचालक करण्यासाठी आणि अहवालावरती महायुती म्हणून स्पेशली भाजप हा जर महायुतीचा सगळ्यात मोठा घटक आहे तर महायुतीच्या आमदारांचे खासदारांचे फोटो नसल्याचं हा खेद माझ्या लोकांनी व्यक्त केलेला आहे तर त्यामुळं मला वाटते की हे काही गोष्टी हे मुद्दे कारभाराचे काही शंकास्पद व्यवहार झालेले हे मान्य न नसल्यामुळे हे मान्य नसल्यामुळे मी उद्या स्टेजवरती बसत नाही अशाच ताज्या अपडेट्ससाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा